नमस्कार मी पंजाब टाक हवामान अभ्यासक कॉम्बोस्टू मुंबई धुंगा तालुक्या सुद्धा दिलं तर आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंद देणार आहे कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बाजू नमस्कार मी पंजाब टाक हवामान अभ्यासक कॉम्बोस्ट मुंबई धुंगा तालुका सुद्धा दिलं नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यास कंपोस्ट टू गुगल तालुक्याशी आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंद देणार आहे कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी कारण की शेतकरी दुसऱ्या आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे कडक सूर्यदर्शना राहणारे म्हणून हे आनंद लक्षात येतात मग परत शेतकऱ्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा ह्यामध्ये पाच ते सात दिवसापासून ज्यांचं सोयाबीन काढण्यात चालेल त्यांना काढून झाकून द्यावा कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोर्ड राहणार आहे ज्यांचं सोयाबीन उडीत काढायचे आले असेल तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत कांदा रोग टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान बॉर्डर राहणार आहे देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही त्याच्या कॅशमॅट एरियात पडणार आहे त्याच्यामुळे म्हणून मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जे कॅचमाटी एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा काय त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये येलदर देखील भरून जाणार आहे त्याच्यानंतर जा माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जी कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या धरण राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेलेच सगळे तळे भरून जाणार आहे परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर नांदेड परभणी धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर धाराशिव लातूर बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे परत कोल्हापूर सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून आता तुम्ही काय करा एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा हे देखील त्यांना सांगू इच्छितो पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे म्हणजे दररोज तीन तीन दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील मध्ये चांगला पडणार आहे म्हणजे हा ना ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे की नाही तर तुम्ही तुम्हाला एक माहिती म्हणून तारीख एक सांगतो म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे म्हणून ही जे तारीख लक्षात घ्या त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे म्हणूनही देखील लक्षात येतं आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी